पुण्यामध्ये परवाच्या दिवशी एक माणुसकीला काळीमा फासणारी घटना घडलेली आहे. एका नवऱ्यानी त्याच्या बायकोच्या गुप्तांगाला लॉक लावलं, खिळे ठोकून लॉक लावलं. का बरं? तर त्याला संशय होता की तिचं कुणातरी बरोबर अफेअर आहे. ॲक्च्युली जेव्हा मी ही बातमी वाचली, तुम्हाला इथे शेजारी दिसत असेल, इतकं काहीतरी विचित्र वाटलं की काय प्रकार आहे हा. म्हणजे तुम्ही समोरच्या माणसाच्या शरीरासोबत अशा प्रकारे घाणेरडा खेळ खेळत आहे. जीव आहे ना तो समोरचा. म्हणजे समजा त्या बाईचं काय अफेअर असेल किंवा त्याचा संशय होता असं लिहित दिलेलं आहे, पण असेल तर तुमच्याकडे एक ऑप्शन असतो की तुम्हाला ते नातं संपवता येतं, कोर्टामध्ये ते केस दाखल करता येते आणि नातं संपवता येतं. तुम्ही जेव्हा हे प्रकार करता तेव्हा तुम्हाला खरंच असं वाटतं का की समोरची बाई ही जगू शकेल? इतका विचित्र हा प्रकार आहे आणि हा प्रकार नवीन नाही आहे खरं पाहिलं तर. इतिहासामध्ये अशा गोष्टी बऱ्याचदा झालेल्या आहे. पाश्चात्य इतिहासामध्येही एक त्याला एक मोठी परंपरा आहे. तर पाश्चात्य देशामध्ये सुद्धा पूर्वी जेव्हा नवरे युद्धासाठी जायचे, बाहेर जायचे, तेव्हा आपल्या बायकांच्या शरीराला ते लॉकसारखं ते बनवलेलंच असायचं आणि ते लॉक लावलं जायचं त्यांच्या गुप्तांगाला. आणि त्याचा प्रामुख्याने हेतू हा सांगितला जातो की बायका मागे राहिल्या तर त्यांच्यावर बलात्कार होऊ शकतो, जबरदस्ती होऊ शकते. पण खरं म्हणजे त्याच्यामागचा हेतू हाच असायचा की त्यांचं कुणाबरोबर अफेअर असू नये किंवा त्यांच्यासोबत कोणी करू नये, हाच विचार त्याच्यामागे असायचा. आणि जर तुम्ही त्याचे डिझाईन जरी पाहिले तरी इतकं भयंकर आणि काहीतरी विचित्र वाटतं, अंगावर काटा येतो की काय प्रकारे या गोष्टी सहन कराव्या लागलेल्या आहेत बायकांना इतिहासामध्ये सुद्धा, आणि आजही असे प्रकार होत आहेत. काही लोकांनी असं म्हटलं त्याच्या बायकोला कळू नये का, नवरा असल्यावर कशाला अफेअर करायचं. मुद्दा हा नाही आहे, त्याच्या बायकोला कळायचा नंतरचा विषय आहे. नवऱ्यांनी हे जे केलेलं आहे ती सगळ्यात मोठी चूक आहे. म्हणजे मला नाही वाटत की असे लोक हे माणूस म्हणून या समाजामध्ये राहावेत. त्यांनी त्यांचं त्यांचं कुठेतरी दुसरीकडे जावं, आयसोलेटेड राहावं, कारण की हे फक्त आपल्या बायकोसाठीच त्रासदायक नसतात, असे लोक सगळ्यांसाठी त्रासदायक असतात.
मित्रांनो, तुमच्या ओळखीत असं कोणी आहे का की ज्यांच्याबरोबर असा क्रूर प्रकार घडलेला आहे? तुम्ही असं कोणाला ओळखता का? काय त्याचे डिटेल्स आहे? कमेंटमध्ये कळवा.